उत्तर solapur तालुक्यातील सावंतवाडी येथील संभाजी ब्रिगेड जिल्हा संपर्क कार्यालय यांच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक भेट म्हणून, त्याचबरोबर त्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावे या उद्देशाने विद्यार्थ्यांना एक वही व एक पेन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, सोमनाथ गवळी, तलाठी सुधाकर कांबळे आदी उपस्थित होते.
म्हणून आपण आदरांजली वाहण्यासाठी आज एकत्र इथं जमलेलो आहोत. तर हा कार्यक्रम छत्रपती संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे अध्यक्ष असतील संभाजीराजे भोसले, श्यामभैया कदम जे की पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, सॉरी अध्यक्ष आहेत, आणि त्यांच्या आग्रहास्तव मान देऊन आवर्जून उपस्थित राहिलेले सोमनाथ गवळी भाऊसाहेब आहेत, प्रदीप गवळी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आहेत आणि सुधाकर कांबळे हे देखील ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर असे सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या विविध व्यक्तींना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.